धन्यवाद.
पण आजच्या या निकालाच्या नंतर ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहताय गेली अनेक वर्ष या महाराष्ट्रामध्ये, जो प्रण आहे तुमचा 100% भाजपचा, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये गाव पातळीपर्यंत पोहोचण्यासाठी आणि 100% भाजपच्यासाठी ही निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही स्वबळावर जाल का? कारण आज जो कॉन्फिडन्स मिळाला त्याच्यानंतर.
कितीही आत्मविश्वास पक्षाचा वाढला असला तरी मित्रांना सोबत घेऊनच आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जाण्याचा प्रयत्न करू.
हम्म
पण 1995 पासून आम्ही अनेकदा संयुक्तपणे युती म्हणून सरकार केलं, शिवसेनेसोबत आम्ही युती म्हणून राज्य चालवलं आणि 14 ते 19 सुद्धा राज्य चालवलं. तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात आली की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपण स्थानिक स्तरावर युतीच्या बाबतीत निर्णय घेण्याचे अधिकार देतो.
हम्म
अपेक्षा एवढीच असते की एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रभागात, विभागात, शहरात जरी आम्ही एकत्र लढलो नाही तरीही निवडणुकीनंतर आम्ही एकत्र येतो. त्याचं उदाहरणच लक्षात घ्यायचं असेल, आपल्याला माहिती आहे की 14 ते 19च्या मधात जेव्हा 2017 मध्ये निवडणुका झाल्या तेव्हा आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये एकमेकाच्या विरुद्ध गेलो.
हम्म
52 शिवसेनेच्या जागा आल्यात, 42 आमच्या आल्यात.
हम्म
मुंबईमध्ये 84 शिवसेनेच्या जागा आल्यात, 82 भारतीय जनता पार्टीच्या आल्यात. पण निवडणुकीनंतर मात्र आम्ही एकत्र आलो. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये छोट्यातली छोटी जागा, एक गट असेल, गण असेल, प्रभाग असेल, वार्ड असेल, यामध्ये युती करताना स्थानिक स्तरावर साधारणतः निर्णय होत असतात.
हम्म
आणि म्हणून सर्वदूर सर्वव्यापी महायुती होईल का, तर याचं आपल्याला उदाहरण स्थानिक स्तरावरूनच लक्षात घ्यावं लागेल.
हा
आज तर पूर्ण म्हणजे 288 नगर पंचायत नगरपालिकेच्या निवडणुका आहे, 32 जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे आणि 29 महानगरपालिकेच्या निवडणुका आहे. या सर्वच ठिकाणी महायुती एकत्र येईल असं काही आत्मविश्वास असेल अथवा नसेल, या तिकिटा वाटप करणं हे मुंबईवरून शक्य नसल्याने स्थानिक स्तरावर काही ठिकाणी युती होते, काही स्थानिक स्तरावर युती होत नाही.
हम्म हम्म हा ठीक आहे. पण एक तर तुम्ही तुमच्या मित्रांबद्दल फार पॉझिटिव्ह नसता, म्हणजे हे पण दिसलंय. आणि दुसरं एक आहे की तुम्ही लवचिक पण तितकेच असता. आता बघा, तुमचे मित्र पक्ष तुमच्या सोबत राहून अजित पवार असं म्हणतायत की शरद पवारांसोबत जे झालं झालं गेलं गंगेला मिळालं, हे तुम्ही इतक्या पटकन स्वीकारणार?
नाही, असं आहे की
की तुम्ही तिकडेच जा म्हणणार?
त्यांनी कोणत्या आधारावर ते वाक्य म्हणाले, पारिवारिक आधारावर ते म्हणाले असतील तर शेवटी शेवटी परिवार एक आहे.
नाही नाही, राजकीय.
राजकीय आधारावर ते म्हणाले असतील की आम्ही आणि शरद पवार साहेब आता एकत्र आहोत किंवा आमच्या दोन पक्षाचं विलिनीकरण होत आहे, त्यामध्ये त्यांची भावना शरद पवार साहेबांची जी काही राष्ट्रवादी आहे, जी काही थोडी शिल्लक आहे, ती घेऊन ते महायुतीमध्ये येण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न करतायत का, या साऱ्या गोष्टी समजून घेतल्यावरच भाष्य केलं पाहिजे.
बर,
उद्या अजितदादा त्यांना सोबत घेऊन जर महायुतीमध्ये येण्यासाठी काही नियोजन करत असेल, अशी काही त्यांची भूमिका असेल, असा त्यांचा मानस असेल, तर या बाबतीमध्ये जेव्हा आमची संयुक्त एकत्रितपणे महायुतीच्या समन्वय समितीची बैठक होते तेव्हा यावर विस्तृत चर्चा होत असते. मला व्यक्तिगत रीतीने मला कधीच वाटत नाही की महायुती सोडून श्री अजितदादा हे शरद पवार साहेबांसोबत जातील, असं मला दूर दूरपर्यंत वाटत नाही.
ठीक आहे. तुम्ही असे पैलवान आहात, तेल लावलेले पैलवान, मुरलेले आहात, त्यामुळे तुम्ही.